नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, या गोडसेवाद्यांना, नथुराम भक्तांना नेमकं झालंय तरी काय? त्यांना कशाचा आजार झालेला आहे? नक्की त्यांना रोग कोणता झालेला आहे? ह्यांना गांधी द्वेषाचा असाध्य असा आजार झालेला आहे. जसे मुघल सैन्याला आणि त्यांच्या घोड्यांना पाणी पिताना देखील संताजी धनाजी दिसायचे, तसं यांना जळी स्थळी काठी पाषाणी सदैव गांधी गांधी दिसतात. त्यामुळे गांधी द्वेषाचा त्यांना आजार झालेला आहे. ह्यांना राहवतच नाही. काहीतरी यांना 1-2 महिने झाले, 4 महिने झाले की यांना खोड काढावीशी वाटते आणि जनतेमध्ये काहीतरी उलटसुलट विधान करून तसा प्रसार करावा असं वाटतो. म्हणजे संभ्रम निर्माण करायचा, गैरसमज निर्माण करायचा, असं दूषित वातावरण निर्माण करायचं आणि स्वतःची प्रसिद्धीची पोळी भाजून घ्यायची, असा यांचा एक खटाटोप सतत सुरू असतो. आता ते आपळे बुवांनी नथुराम कीर्तन सुरू केलं, प्रवचन सुरू केलं. त्याच वेळेला मी आपळे बुवांना आव्हान दिलं की त्यांच्यात हिंमत असेल तर ते नथुरामचा खरा इतिहास सांगून दाखवावा. पण ते सांगणार नाही, कारण ते खोटारडे आहेत. ते आव्हान पेलू शकत नाही आणि सांगितलं तर अनेक जर अडचणी देतील. खरा इतिहास सांगितला त्यांनी तर अनेक जर अडचणी देतील. त्यामुळे त्यांची ती मजबुरी आहे, त्यामुळे त्यांना हे सगळं करावं लागतं. तसंच हा आत्ता एक अभिनेता आहे, त्यांनी आता असं विधान केलं की महात्मा गांधीजी राष्ट्रपिता नाहीत, राष्ट्रपिता त्यांना म्हणू नये किंवा म्हणून चालणार नाही. अरे, कुठल्याही गोष्टीला काहीतरी अर्थ असतो, त्याला काहीतरी बाजू असते, त्याला काहीतरी पार्श्वभूमी असते, पूर्वपीठिका असते. असंच कुणाला तरी कुठली उपाधी मिळत नाही, अशी कुणाला कुठली पदवी उपाधी मिळत नाही, कुणी लावत नाही. त्यासाठी तपश्चर्या असते, साधना असते, तेवढे त्यांनी कष्ट उपसलेले असतात, आयुष्य खर्ची घातलेलं असतं, तेवढं समर्पण असतं, तेवढा त्याग असतो. गोडसेवाद्यांना ते कळणार नाही, कारण त्यांनी देशासाठी काही केलेलं नाही. नफरत आणि द्वेष पसरवण्याशिवाय त्यांनी काहीही केलेलं नाही. भडक विधानं करायची, अपप्रचार करायचा, आक्रमकपणे बोलायचं आणि सतत मुसलमान मुसलमान बोलत राहायचं, त्यांच्याविषयी द्वेष पसरवायचा, दुसरे आणि हिंदूंची माती भडकवायची. ह्याच्याशिवाय गोडसेवाद्यांनी देशासाठी काही केलेलं नाही. स्वातंत्र्य आंदोलनात योगदान झिरो आहे. मुळामध्ये त्यांना हे माहिती असायला पाहिजे, या गोडसेवाद्यांना किंवा या मूर्ख अभिनेत्याला, बिंडोक अभिनेत्याला, की गांधीजींना राष्ट्रपिता कुणी म्हटलं? गांधी स्वतः नाही म्हटले मला राष्ट्रपिता म्हणा, असं नाही म्हटलेले.
जसं काही जणांनी काही उपाधी स्वतः लावून घेतल्या, स्वतः स्वतः उपाध्या लावून घेतल्या, तसं गांधींनी केलेलं नाही आहे. 1946 साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी गांधींचे मतभेद, तात्विक मतभेद होते, वैचारिक मतभेद होते, पण त्यांची नेताजींची तरी एवढी गांधीजींवर श्रद्धा होती, एवढा विश्वास होता, एवढा आदर होता नेताजींना गांधींविषयी. त्यांनी 46 साली गांधीजींना आपण देशाचे राष्ट्रपिता अशी उपाधी दिली. त्यांचं पत्र आहे आणि त्यांनी रेडिओवरूनही भाषण केलेलं आहे त्यावेळेला जपानवरून. त्या भाषणात ते म्हणाले आहेत की तुम्ही आपण देशाचे राष्ट्रपिता आहात. हे सगळे अजून तो व्हिडिओ, ती ध्वनिचित्र, जी ध्वनिफीत आहे ती अजूनही आहे. त्यामुळे गांधींनी स्वतःला उपाधी लावून घेतलेली नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर, खरं ती पार्श्वभूमी काय होती, देशात 40 ते 50 या 10 वर्षामध्ये काय काय गोष्टी घडल्या, काय काय गोष्टी घडल्या. दंगलीपासून, भारत पाकिस्तान फाळणीपासून 42चं आंदोलन, जे आंदोलन 42चं झालं त्या आंदोलनाला देशात नव्हे जगात तोंड नाही. महिला जागतिक स्तरावर कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला, सामान्य महिला, सामान्य कुटुंबातील महिला रस्त्यावर आलेल्या नव्हत्या. 10 वर्षाची, 12 वर्षाची मुलं रस्त्यावर आलेली नव्हती, वृद्ध कधी रस्त्यावर आलेले नव्हते, ते रस्त्यावर आले. सामान्य माणूस जागा झाला, हा देश माझा आहे, हा स्वतंत्र झाला पाहिजे, याच्या स्वातंत्र्यासाठी मी सर्वस्व द्यायला तयार आहे, अशी भावना या सामान्य माणसामध्ये निर्माण झाली. त्यात स्त्रियांपासून, लहान मुलांपासून, वृद्ध गृहस्थांपर्यंत सर्वजण. हे स्वतः इंग्रज सरकारने धसका घेतला आणि स्वतः चर्चिल जो गांधींचा द्वेष करायचा तो स्वतः एकदा जे दक्षिण आफ्रिकेमध्ये जनरल स्मट म्हणून जे व्हाईसराय होते, गांधी दक्षिण आफ्रिकेमध्ये असताना त्या जनरल स्मटना त्याने असं म्हटलं चर्चिलनी की तू या गांधींना जेव्हा अटक केलीस आफ्रिकेतील आंदोलनामध्ये गांधींना, तेव्हा जर तेव्हा ठार मारले असतीस तर आपण भारतासह अखंड जगावर, बहुसंख्य जगावर किमान पुढची 50-60 वर्ष राज्य करू शकलो असतो. पण तू ठार मारली नाहीस, त्यांना जिवंत सोडली, तुझी चूक आहे. त्यामुळे भारतासोबत अन्य देशांनाही स्वातंत्र्य आपल्याला द्यावं लागतंय. इंग्रजांची स्थिती तेव्हापासूनच बिघडली. अर्थकारण, इंग्रजांची सत्ता सर्वाची घडी विस्कटली. त्यांचा दबदबा होता, तो दबदबा नाहीसा झाला. त्यांनी एवढा गांधींचा धसका घेतला होता. 30 सालची दांडी यात्रा अशीच होती. उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया. तेव्हा 30 साली इंग्रजांना आत्ता कळून चुकलं तेव्हा की आपल्याला गाशा गुंडाळावा लागेल. सामान्यतः सामान्य माणूस त्याच्यामध्ये सहभागी झाला. अडाणी, अशिक्षित, लहान थोर, स्त्री पुरुष, आबाल वृद्ध सर्वजण.
तेव्हा संशय असा होता ह्यांना, मोतीलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या वडिलांना, मोतीलाल नेहरूंना, की आंदोलनाने काय साधणार मिठाचा सत्याग्रह करून. म्हणून गांधींनी त्यांना म्हटलं करके देखो. दुसऱ्या दिवशी त्यांनी करून बघितलं आणि त्यांना अटक झाली लगेच. त्यांनी सांगितलं करके देखा, करून पाहिलं. तेव्हा अशा तऱ्हेने गांधींचं व्यक्तिमत्व होतं की त्यावेळेला त्यांचा प्रभाव संपूर्ण जगावर होता आणि जगावर ज्यावेळी होता त्यावेळी भारतातल्या सर्वसामान्य खेड्यापाड्यातल्या माणसावरही होता. 46 साली जेव्हा गांधीजी नौखालीमध्ये होते आणि नौखालीतनं जेव्हा दिल्लीला परत आले, दिल्ली दंगल भडकली म्हणून 47 साली, तेव्हा पंडित नेहरूंना, जेव्हा पंडित नेहरू आणि त्यांचे सहकारी जेव्हा नौखालीत गेले त्यावेळी त्यांना काही गरीब माणसं त्यांना काय म्हणाली, बापू कुठे आहेत, बापू का आले नाही, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता आम्ही येणार म्हणून. ते म्हणजे नाही येऊ शकेल बापू, तर आता इकडे दंगल सुरू आहे, तिकडे बापू आहे, दंगल शमवण्याचं काम करत आहे, तर तुम्हाला कशाला बापू पाहिजेत आत्ता, गांधी तुम्हाला कशाकरता पाहिजे? तेव्हा ते लोक जे म्हणाले ते असं म्हणाले की आम्हा गरिबांना त्यांच्याशिवाय वाली कोण आहे, आम्हा गरिबांना बापूंशिवाय वाली कोण आहे, असं त्यावेळेला स्पष्टपणे ते लोक म्हणाले. एवढी भावना जनमानसात होती. राष्ट्रपिता ही उपाधी त्यांना उगाच मिळाली नव्हती. ह्यांचं पोट का दुखतं, ह्यांना सहन का होत नाही? त्यांनी उपाधी स्वतः घेतलेली नव्हती, ती स्वतः लावून घेतलेली उपाधी नव्हती, तर नेताजी सुभाषचंद्र बोसांनी उपाधी दिलेली होती. आणि अशीच उपाधी मिळेल का? त्या काळात शिरल्यावर, त्या परिस्थितीत शिरल्यावर, 40 ते 50 सालच्या काळात शिरलं की समजेल की गांधी सगळ्या गोष्टींना, दंगलीपासून प्रत्येक गोष्टींना माणूस माणसाचा वैरी म्हणत होता. खुनाचे खून होत होते, रस्त्यावर रक्ताचे पाट वाहत होते. अशा परिस्थितीत गांधी सगळ्यांशी लढत होते, शांतता प्रस्थापित करत होते, हिंसेच्या विरोधात लढत होते, अहिंसात्मक मार्गाने लढत होते आणि समाजात शांती प्रस्थापनेसाठी रस्त्यावर येत होते, स्वतःचे प्राण बलिदान देण्यासाठी तयार होते आणि अखेर ते प्राण बलिदान केले, स्वतःचे समर्पित केलं स्वतःला देशासाठी. त्यामुळे आपल्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत त्यांनी ह्या देशात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी काम केलं, कार्यरत राहिले. आपल्या रक्ताचं त्यांनी प्रोक्षण केलं आणि ह्या देशाचं रक्षण केलं, प्रोक्षण करून रक्षण केलं, असे गांधी. आणि मरतानाही त्यांनी अखेरच्या श्वासाच्या राम म्हटलं. त्यांनी एकच म्हटलं होतं की पुन्हा जन्म मिळाला मला तर ह्या देशामध्ये एखाद्या दलित समाजातील मुलीचा मला जन्म, दलित समाजातील मुलगी म्हणून मला जन्म मिळावा, तर त्या वाट्याला किती यातना असतात ते मला कळेल.
तेव्हा ते खऱ्या अर्थाने गरिबांचे नेते होते, गरिबांचे बापू होते. त्यांना गरिबांचे बापू असंच म्हटलं जायचं. सर्वसामान्यांचे नेते होते. त्यांना राष्ट्रपिता ही उपाधी कोणी दिलेली नव्हती. तर राष्ट्रपिता उपाधी नेताजी, त्याने राष्ट्रपिता उपाधी त्यांनी स्वतः घेतलेली नव्हती. नेताजी सुभाषचंद्र बोस, ज्यांच्यामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस आणि गांधी यांच्यामध्ये द्वंद्व उभा केला जातो, वाद उभा केला जातो, त्या नेताजी सुभाषचंद्र बोसांनी ती उपाधी दिलेली होती. तेव्हा त्या परिस्थितीत तुम्ही शिरलात, त्या काळात शिरलात तर तुम्हाला गांधीजींचं महत्त्व कळेल की त्या त्या काळात गांधीचं स्थान काय होतं, म्हणून त्यांना ती उपाधी दिली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, उपाधी दिली म्हणजे त्याचा शब्दशः अर्थ कसा काढायचा? एखाद्या लोकमान्य आपण म्हणतो, मग दुसरे काय लोकमान्य नव्हते का? एखाद्याला आपण राष्ट्रपुरुष म्हणतो, एकटेच राष्ट्रपुरुष ठरतात का? अशा अनेक गोष्टींच्या बाबतीत आपल्याला म्हणता येईल, अनेक उपाध्यांच्या बाबतीत म्हणता येईल. त्यामुळे कुठल्याही गोष्टीत आपण किती कीस काढावा, त्याचा अर्थ कसा घ्यावा, ते एक आदरापोटी, त्यांच्याविषयीच्या अत्यंतिक प्रेमापोटी की ज्यांनी प्राणार्पण केलं आणि जळी स्थळी प्रत्येक क्षणोक्षणी त्यांनी देशाचं हित पाहिलं, सामान्य माणसाचं हित पाहिलं, आयुष्यभर दरिद्री नारायणाची सेवा केली आणि गरिबांसाठी लढले आणि गरिबांसाठी, या देशासाठी, देशात शांती प्रस्थापनेसाठीच ते अखेर त्यांनी प्राणार्पण केलं. देश अखंड राहण्यासाठी शेवटपर्यंत झुंजत राहिले. अशा माणसाला राष्ट्रपिता म्हणणार नाही तर काय म्हणणार? हा श्रद्धेचा भाग झाला, आदराचा भाग झाला. ज्यांना पोटदुखी आहे त्यांना हे समजणार नाही, त्यांचं पोट दुखत राहणार आहे, त्यांची पोटदुखी कधीही बरी होणार नाही, कारण त्यांना हा आजार जो आहे असाध्य आजार आहे. हा असाध्य आजार हा कधीही बरा होत नाही, कारण त्याला म्हणतात असाध्य. त्यामुळे अशा माणसांकडे आपण दुर्लक्ष केलेलंच बरं. कावळा फडफडून झाप कधीही मोडत नसतो आणि कावळ्याच्या शापाने कधी गाय मरत नसते, कारण गायीमध्ये एवढं पावित्र्य आणि सामर्थ्य असतं. तसे ह्या गोडसेवाद्यांच्या फडफडीने त्यांनी कितीही फडफड केली, कितीही चेंडू आपटला ते चेंडू उंच जाणार आहे. जेवढा गोडसेवादी रागाने चेंडू आपटतील तेवढा चेंडू उंच जाणार आहे. त्यामुळे ह्याने गांधींचं महत्त्व आणि त्यांच्याविषयीचा आदर, जगभरातील आदर हा कणभरही कमी होणार नाही. यांचं गोडसेवाद्यांचं खरं दुःख काय माहिती आहे का? की गांधींना जगामध्ये मिळणारा मान, सन्मान आणि आदर, दिवसेंदिवस गांधींविषयी जगामध्ये इतकं गांधींचं महत्त्व आणि त्यांचा आदर वाढत आहे आणि त्यांचा अभ्यास, गांधींचा अभ्यास करणारे तरुण मंडळी होत आहे, तयार होत आहेत, हे यांचं खरं तर दुःख आहे. पण हे दुःख सांगणार कसं? त्यामुळे ते हे काहीतरी ओकून टाकतात. मळमळ कुठल्या तरी विषयावर ते शेवटी त्यांना यावं लागतं, कारण पोटात साचलेलं काहीतरी ओकावं लागतं बाहेर, तर नवीन तयार होईल. पित्तासारखा प्रकार आहे, पित्त ओकलं की नवीन पित्त तयार होतो. तसं यांचं पित्तच आहे हे, पण ते पित्त असं आहे की हे पित्त जे आहे ते गोडसेवादाचं पित्त, गांधी द्वेषाचं पित्त आहे.
त्यामुळे गोडसेवादी यांना गोडसेवादी असं म्हणावं लागेल त्यांच्या संदर्भात की यांना ईश्वराने सद्बुद्धी द्यावी. सबको सन्मती दे भगवान, सबको सन्मती दे भगवान. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.